नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये कलिंगडसुद्धा भरपूर प्रमाणात उपलब्ध असतात. त्यासाठी आज आपण कलिंगडापासून थंडगार सरबत बनवणार आहोत. त्यासाठी रेसिपी संपूर्ण पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन ग्लास सरबत बनवायचा आहे, त्यासाठी थोडासा कलिंगडाचा भाग कापून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणामध्ये सरबत बनवायचं असेल तर तुम्ही जास्त कलिंगडसुद्धा घेऊ शकता. आता कलिंगडाची साल काढून त्यामधल्या बियासुद्धा सर्व काढून घ्यायच्या आहे. त्याचबरोबर साल काढलेल्या कलिंगडाचे छोट्या छोट्या आकाराचे तुकडे तयार करून घ्यायचे, जेणेकरून मिक्सरमध्ये आपल्याला ज्यूस करायला सोपं जाईल. सर्व कलिंगडाचे तुकडे मिक्सरच्या जारमध्ये टाकायचे. अर्धा चमचा लिंबाचा रस टाकायचा, दोन ते तीन चमचे साखर टाकायची. साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आठ ते दहा पुदिन्याची पानं टाकायची, चिमूटभर मीठ टाकायचं आणि हे सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. बारीक करताना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल. सरबत तयार झाल्यावर गाळणीने गाळून घ्यायचा. गरजेनुसार पाणी सुद्धा कमी जास्त करू शकता आणि तयार आहे आपलं कलिंगडाचं सरबत. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार सब्जाच्या बिया सुद्धा टाकू शकता. इथे मी तीन चमचे भिजवलेल्या सब्जाच्या बिया टाकलेल्या आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कलिंगडाचं सरबत तयार करताना त्यामध्ये दुधाचा वापर अजिबात करायचा नाही आणि जर केलाच तर त्यामुळे काही जणांना उलटीचा सुद्धा त्रास होऊ शकतो. तर तयार आहे आपलं थंडगार कलिंगडाचं सरबत. सर्व करताना ग्लासमध्ये दोन ते तीन बर्फाचे तुकडे टाकायचे, एक ते दोन चमचा सब्जाच्या बिया टाकायच्या आणि तयार केलेलं कलिंगडाचं सरबत टाकायचं. सब्जाच्या बिया शरीराला थंडावा देण्याचं काम तर करतात, त्याचबरोबर जेव्हा आपण सरबतामध्ये सब्जाच्या बिया टाकतो सरबत दिसायला सुद्धा अगदी आकर्षक दिसतो. कशी वाटली आजची रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.